नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण ह्या शॉर्टमध्ये द्वंद्व समास शिकणार आहोत, तेही अगदी रिअली क्विक. बघायचं आहे दोन्ही पदे अर्थदृष्ट्या ह्याच्यामध्ये प्रधान असतात आणि ह्याचा प्रकार आहेत इतरेतर द्वंद्व, वैकल्पिक द्वंद्व आणि समाहार द्वंद्व समास. आता यांची उदाहरणं बघूया. इतरेतरमध्ये आई बाप, हरिहर, स्त्री पुरुष, वैकल्पिकमध्ये पाप पुण्य, न्याय अन्याय, सत्यासत्य, समाहारमध्ये मीठ भाकर, चहा पाणी आणि भाजीपाला. ह्यांचा विग्रह कसा होतो हे आपण बघणार आहोत. इतरेतरचा विग्रह समुच्चयबोधक उभयान्वयी अव्यय वापरून होतो, जसं की आई आणि बाबा, हरी आणि हर, स्त्री आणि पुरुष. वैकल्पिक द्वंद्व समासाचा विग्रह आहे हा विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय वापरून होतो, जसं की पाप किंवा पुण्य, न्याय किंवा अन्याय, सत्य किंवा असत्य. आणि समाहार द्वंद्व समास ह्याचा विग्रह त्याच जातीच्या इतर पदार्थांचा समावेश करून होतो, जसं मीठ भाकर म्हणजे मीठ भाकरी व साधे खाद्यपदार्थ, चहा पाणी म्हणजे चहा पाणी व फराळाचे इतर पदार्थ, भाजीपाला म्हणजे भाजीपाला व मिरची कोथिंबीर यांसारख्या इतर वस्तू. अशा प्रकारे आपण अगदीच कमी वेळेमध्ये संपूर्ण द्वंद्व समास शिकलेलो आहोत. ह्यासारख्या व्हिडिओसाठी लाईक करायचं आहे आणि कमेंट करायचं आहे. Thank you.